जाऊया पुढच्या बातमीकडे आणि ही बातमी मोदींच्या या दौऱ्यावर तर संजय राऊतांनी सडकून टीका केली आहे. मोदींचा मणिपूर दौरा आणि मोदींचा हा दौरा ढोंग आहे, आजचा दौरा हा इव्हेंट मॅनेजमेंट असल्याची टीका राऊतांनी केली. तर जेव्हा हिंसाचार झाला तेव्हा मोदी कुठे होते असा सवाल राऊतांनी उपस्थित केला. दरम्यान राऊतांच्या टीकेला भुजबळांनीही उत्तर दिलंय. हिंसाचारावेळी पंतप्रधान असा प्रतिसवाल भुजबळांनी केला.
आम्ही या दौऱ्याकडे फार गांभीर्यानं पाहत नाही. जेव्हा गरज होती, जेव्हा तिकडे महिलांची नग्न धिंड काढली जात होती रस्त्यावर, तरुणांना मारलं जात होतं रस्त्यावर आणून, कारगिल युद्धात भाग घेतलेल्या सैनिकी अधिकाऱ्यांच्या पत्नींची विटंबना सुरू होती, तेव्हा हे देशाचे प्रधानमंत्री कुठे होते? तेव्हा त्यांनी तोंड उघडलं नाही आणि आता कशाला चाललंय? हे बकवास आणि ढोंग आहे सगळं.
गेले तरी बोलणार, नाही गेले तरी बोलणार. अरे ज्या वेळेला तिथे फार मोठा दंगा उसळलेला आहे तिथे मुख्यमंत्री मंत्री जाऊन काय करणार होते? आम्ही सुद्धा हे सगळं शांत झाल्यानंतरच जातात ना. ते प्रधानमंत्र्याची सिक्युरिटी सांभाळतील का तिकडे लोकांना शांत करतील? शांत झाल्यानंतरच जातात ना.
Zee 24 Taas.